मावशीला भेटण्यासाठी खास करून आली होती अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरे आहे दोघे भाऊ आता मनाने एक एकत्र येण्याचा आम्हाला दिसतोय एकंदरीत उद्धव साहेबांची जर तुम्ही भूमिका पाहिली तर त्यांची भूमिका अशी दिसते की आम्ही दोघा भावाने एकत्र यायला पाहिजे मग त्यासाठी ते कुठल्याही गोष्टीला ते तयार आहे ही गोष्ट खरे की आज साहेबांबरोबर आमची नेते मंडळीची बैठक झाली खरं आता ही बैठक पाच तारखेला होती पण पाच तारखेची बैठक काही अडचणीमुळे आज करण्यात आली आणि त्या बैठकीचा जो काही विषय होता तो, हो तो आमच्या संघटनात्मक विषय होता त्यात शाखा अध्यक्षांच्या नेमणुका उपविभागाध्यक्ष सचिव उपसचिव बीएलईच्या नेमणुका असा तो विषय होता तो त्या दिवशीची मिटिंग आज झाली आणि त्याच्यावरती साहेबांनी काही महत्वाच्या सूचना केल्या आणि ती मिटिंग आता आपची संपलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला कामाला लागायला सांगितलं परंतु काल उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या निवासस्थानी आले होते आणि त्यानंतर त्यांची तब्बल अडीच तास ते या ठिकाणी होते त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उदाहरण आलेलं आहे शिवसेना मनसे एकत्रित येणार या काही सांगण्यात मला असं वाटतं की था का दे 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 था। काल आता तुम्ही तुमच्या बातम्या काय द्यायचे ते दिलेल्या आहात हे जरी खरं असलं तरी सुद्धा काल राजसाहेबांच्या आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहेत आणि त्यामुळे मावशीला भेटण्यासाठी खास करून ते आली होती अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरे आहे आणि त्याप्रमाणे ते आले भेटले एकत्रपणे बसले होते ही चर्चा खरी आहे परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आली होती दोन राजकीय पक्ष नेते आली तर थोडीशी राजकीय चर्चा होती पाच दहा मिनिटांची चर्चा काहीतरी ती होती पण त्याच्या दुतीच्या दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या बातम्या दाखवताच आहात आणि दोघे भाऊ एकमेकांना भेटतात त्यामुळे साधिके त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल परंतु तशी काही कारण मी हजर नव्हतो आणि तर कोणी नव्हते पण तर संजय राऊत एकटेच आलेले होते बाकी कोणीच नव्हते त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ते आम्हाला काही कल्पना नाही परंतु एक नक्की आहे की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतो आहे त्यामुळे मला असं वाटतं की बघा त्यांचा एक पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना या पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचा कोड़ पक्ष झाल्यापासून आम्हीसुद्धा गुढीपाडवायला मेळावा घेतो त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोणाच्या स्टेजवर जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोड़ कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडेल जो तो आप आपल्या आपली विचारसरणी मांडत असतो त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल कि त्यांना निमंत्रण दिलेलं आहे पण ते स्टेजवर येणार का मला तसं काय झालेलं दिसत्या महाविकास आघाडीतून बाहेर पडतील किंवा इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याची वेळ कदाचित भावासाठी ते तसं मान्यही करतील असे अंदाज सध्या मानले जातात एकंदरी उद्धव साहेबांची जर तुम्ही भूमिका पाहिली तर त्यांची भूमिका अशी दिसते की आम्ही दोघा एकत्र यायला पाहिजे मग त्यासाठी ते कुठल्याही गोष्टीला ते तयार आहेत आणि त्याच्यामुळे पण तो अजूनपर्यंत या विषयावरती काही डिस्कशन आमचं झालेलं नाही काय करायचं काय नाही करायचं का पण चर्चा चालू आहे एवढं मात्र निश्चित आहे पण या विषयावरती काही चर्चा महाविकास आघाडी तर मनसेचा विषय त्या विषयावरती मी बोलणं पण उचित नाही या विषयावरती तेच बोलते ते आणि तुम्हाला कल्पना आहे की विचारसरणीमध्ये फरक असतो ध्येय धोरणात फरक दिशा या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो त्याप्रमाणे राज ठाकरे साहेब त्याच्यावरती उद्धव ठाकरे विचार मुद्द्यावरती बाहेर नाही मला असं वाटतं हा तो आता त्यांचा आता प्रश्न आहे परंतु अजूनपर्यंत दोन पक्ष एकत्र आलेत का ते अजून काय त्याचं झालेलं नाही त्यामुळे त्या विषयावरती भाष्य करणं पण उचित नाही अजून काही आमच्यामध्ये डिस्कशन झाले किंवा आजही त्या मिटिंग मध्ये आमच्या का हा काही आघाडी नाही पण उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती अशा संदर्भातला कुठला आहे मला असं वाटते मला तुम्हाला सांगायचं तेच आहे की अजून निवडणुका काही झालेल्या अजून काहीच झालेलं नाही आजच्या वेळेला जर तर बोलणं मला काही उचित वाटत पण स्थानिक लेवलच्या नेत्यांसंदर्भात देखील चर्चा होणं अपेक्षित आहे असं वाटतं कारण स्थानिक लेवलला अनेक राजकीय पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात असतात त्यांची मतं देखील मला असं वाटतं की कुठलाही पक्ष स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये स्थानिक पातळीला विचारात घेऊनच निवडणुकीचा निर्णय घेतला जातो कारण त्यांना तिथल्या जवळची माहिती असते आणि त्याप्रमाणे तो निर्णय होईल अजून त्याच्यावरती आम्ही काही चर्चा केली नाही लवकरच त्याच्यावरती चर्चा होईल पण मग या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी दोन प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा आहे की अमित ठाकरे आणि आदित्य यांच्या मी तुम्हाला तेच म्हणालो की अजून त्याला मूर्त स्वरूप कुठल्याही बाबतीत आलेलं नाही मुळात दोन पक्षांची युती झाली पाहिजे ती एकदा झाली की या गोष्टीला सुरुवात होईल तशा प्रकारचं मूर्त स्वरूप आलेलं त्या युतीच्या घोषणेसाठी दसऱ्याचा मुहूर्त गाठला जाईल का अरे आमचा गुढीपाडव्याचा पण मुहूर्त आहे ना मग नाही गुढीपाडवा बराच लांब आहे अजून पुढच्या जवळ खूपच मुहूर्त आहे आणि ती त्याची भूमिका भागत असतो त्यांची भूमिका ती काय बोलतो ती परवा आम्ही पण नाही सर शेवट एक मिनटं मतदार याद्यांविषयी राज ठाकरेंनी मार्गदर्शन केलेलं होतं मुंबईत वॉर्ड पुनर्रचना त्याच्यावरच्या सूचना हरकती आल्यात ठाण्यातल्या आलेल्या आहेत त्याविषयी काही चर्चा झाली बिलकुल चर्चा त्या विषयावरती झाली आणि आम्ही आता लवकरच सोमवारची वेळ इलेक्शन कमिशन जवळ आम्ही मागितलेली आहे सन्मान्य वाघमारे साहेब आणि सन्मान्य चोकलिंगम साहेब त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ जाणार आहे त्यावेळेला तुम्ही तिकडे यालच त्याला आम्ही काय मागणी करणार आहोत त्याविषयी तुम्हाला माहिती दिली